तर आमच्या पक्ष नेतृत्वाला बोलल्यामुळे आम्ही मारहाण केली, आम्ही साधू संत नाही, जशास तसं उत्तर दिलं जाणार, अशी प्रतिक्रिया छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्यानंतर राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांनी दिली आहे.
आज या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीनं जे आंदोलन केलं, Tatkare साहेबांनी ऐकून घेतलं, त्यांना समजूत काढली, परंतु ते जात असताना खालच्या पातळीवरती शिवा घेऊन ते जात होते. मग खालच्या पातळीवर आमच्या नेतृत्वाला आमच्या कार्यक्रमात येऊन कुणी जर शिवा देऊन जात असेल तर ते ऐकून घ्यायला आम्ही काही साधू संत नाही. कारण तुमची मागणी तुम्ही संविधानिकपणे मांडा, तुम्हाला जे काही बोलायचं, तुम्हाला आंदोलन करायचं संविधानिकपणे करा, परंतु तुम्ही त्या ठिकाणी येऊन आमच्या पक्ष नेतृत्वावर खालच्या पातळीवर बोलाल तर जशास तसं उत्तर राष्ट्रवादीकडनं भेटणं अपेक्षित होतं आणि ते उत्तर आज आम्ही दिलेलं आहे.
तर राष्ट्रवादीच्या गुंडांनी केलेल्या मारहाणीचं लवकरच उत्तर दिलं जाईल, असा इशारा छावा संघटनेचे कार्यकर्ते Vijay Ghadge यांनी दिलाय.
सोबत Vijay Ghadge Patil आहेत, अ, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. Vijay Ghadge Patil, आपल्याला जी ही जी मारहाण आता झालेली आहे, अ, याच्या संदर्भात अ, काय तुमची भूमिका असणार आहे किंवा छावाच्या वतीने काय भूमिका करण्यात जाहीर करण्यात येणार आहे?
नाही, आम्ही कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त करायला या ठिकाणी आलेलो होतो की ज्या पद्धतीने आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या गुंडांनी आमच्यावर हल्ला केला, त्या हल्ल्याचं उत्तर लवकरच मिळेल आणि शेतकऱ्यांच्या पोरांना चिरडून मारण्याचं काम राष्ट्रवादीने आज केलेलं आहे, त्याचं उत्तर लवकर मिळेल.